नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे Mango Dessert. सुरुवातीला मी 2 कप दूध घेतलेले आहे आणि शेगडी चालू केलेली आहे. आता यामध्ये 1 बाऊल साखर घालायची आहे आणि 2 चमचे बारीक शेव घालायचे आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे काजूचे काप आणि बदामाचे काप घाला. आणि अर्धा चमचा विलायची पावडर घाला. आता सर्व साहित्य एकदा ढवळून घ्या. तुम्ही पाहू शकता ह्याला छान आता उकळी यायला लागलेली आहे आणि आता हे साहित्य आटवून घ्यायचं आहे. हे आटल्यानंतर शेगडी बंद करायची आहे. आता हे मिश्रण फॅन खाली ठेवून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये 3 आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि आता हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्या. तुम्ही पाहू शकता मँगोचा गर घातल्यामुळे इथे एक छान असा नैसर्गिक रंग आलेला आहे. आणि आता हे साहित्य एका कंटेनरमध्ये घ्या. आता यावर आपल्या आवडीप्रमाणे पिस्ता घाला आणि झाकण लावून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवा. काही वेळानंतर फ्रीजमधून बाहेर काढा आणि कंटेनरचं झाकण काढा. आता तुम्ही पाहू शकता आपलं Mango Dessert खाण्यासाठी तयार आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्या. आता यावर आंब्याचे काप घाला. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये दुसरे फळं जरी तुम्ही वापरली तरी चालतील. आता वरून सजावटीसाठी थोडासा पिस्ता घाला. आणि इथे मी थोड्या टरबूजाच्या ब्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरचं स्किन काढून घेतलेली आहे आणि त्या सुकवून नंतर मी इथे त्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला टरबूजाच्या ब्या घालायच्या असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातल्या तरी चालेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.